कोटा ॲकॅडमी बारावीचा निकाल शंभर टक्के, सोळा विद्यार्थी झाले प्रथम श्रेणीत उत्तीर्ण. ॲकॅडमीच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी यांनी केलं यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन. गडहिंग्लजमधील कोटा ॲकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी पहिल्या वर्षी बारावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलं. यामध्ये वैभवी तौकरी ऐंशी टक्के, सुजल गायकवाड एकोणऐंशी पॉईंट बारा टक्के तर समीक्षा गिरीबुवा हिनं एकोणऐंशी टक्के गुण मिळवून बाजी मारली. एकूण चाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते, त्यापैकी सोळा विद्यार्थी प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेत. या विद्यार्थ्यांचा सत्कार नुकताच करण्यात आला. यावेळी कोटा ॲकॅडमीच्या अध्यक्षा डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी, साधना हायस्कूलचे मुख्याध्यापक रफिक पटेल या प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना भेटवस्तू देऊन अभिनंदन करण्यात आलं. या प्रसंगी बोलत असताना मुख्याध्यापक रफिक पटेल म्हणाले, या शंभर टक्के यशामागे कोटाचे संस्थापक डॉक्टर महेश खुसपे, डॉक्टर नागेश पट्टणशेट्टी, डॉक्टर राजश्री पट्टणशेट्टी तसंच सीईओ सुनील गुरव या सर्वांचं योगदान खूप मोठं आहे. यावेळी प्रशासकीय अधिकारी प्राध्यापक रमेश रापते, समन्वयक डॉक्टर कपिल कांबळे, सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते. श्वेता दड्डी यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं तर अफरोज मनेर यांनी आभार मानले.